तर मित्रांनो, झालेत आता पंधरा वीस मिनटं आहे चिकन आपलं सिक्स्टी फायसाठी मॅरिनेट करून सोडले तेलामध्ये. एग रोल करायला चालू आहे. हा पराठा भाजून घेतला आहे आपण, किंवा चिली सॉस पण टाकू शकता, डिपेंड तुमच्यावरती आहे. तर माझ्याकडे फक्त टोमॅटो केचप होता, तो टाकला आहे. शुभप्रभात मित्रांनो, सकाळचे सहा वाजून पंचावन्न मिनटं झालेत. मी आता इकडे हॉटेलवरती आलो आहे कारण पाणी भरायचं आहे. पाणी आपलं पावणे आठ आठ वाजता जातं आहे, त्याच्या अगोदर पाणी भरावं लागेल, नाही तर दिवसभर लाईट नाही आहे मोटारीची, पाण्याचं वांदं होतील. म्हणून पाणी भरण्यासाठी मी त्या हॉटेलवरती आलो आहे. हा बोका बाहेरच होता, रात्रभर होता की आत्ता आला आहे माहिती नाही. पाणी चालू आहे, पाणी पहिला भरून घेतो. बाकी थंडी खूप आहे, दोन तीन दिवस झालं थंडी खूपच जास्त होते. समोर असं धुकं पडले. सकाळचं वातावरण गावातलं, अर्ली मॉर्निंग साडेसहा पावणे सातचं. तर मित्रांनो, पाणी भरले, पाणी बंद करायला चाललंय. पाणी बंद केल्यानंतर आता इथेच बसून व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि आठ साडेआठपर्यंत व्हिडिओ अपलोड करायचा आहे. साईडचा व्ह्यू हॉटेल आठवणचा, सूर्य येतोय. हे आपलं पाणी बंद केलं. बोक्या चल इके, ऐ बोक्या, हा जाईल तिकडे पाठीमागं येतो. आज वातावरण सकाळचं खूप छान वाटतंय. सिनेमॅटिक व्हिडिओ करायला काही अडचण नाही, तर आपण आत्ता व्हिडिओ करू शकतो सिनेमॅटिक, तर एन्जॉय करा.
तर मित्रांनो थोडेसे सिनेमॅटिक शॉट पण घेतले, तर व्हिडिओ एडिटिंग झालेलं आहे, डाउनलोडिंगला टाकला आहे. मी आता चाललो आहे घरी. घरी जाईतोपर्यंत व्हिडिओ डाउनलोड होतो, त्याच्यानंतर अपलोड करून मी पब्लिक करेन. आपला एक व्हिडिओ आहे रेसिपी चॅनलवरती, शाकाहारी पांढरा रस्सा कसा बनवायचा रेसिपी, आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट आल्या होत्या, तर त्या निमित्त म्हणजे तसं व्हेज पांढरा रस्सा कसा बनवायचा ती रेसिपी आपण त्या चॅनलवरती अपलोड केले आहे. तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर त्याची लिंक मी देतो डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन नक्की बघा. आणखीन कोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या ह्या चॅनलवरती तुम्ही कमेंट केलं तरी चालतील, त्या चॅनलवरती आपण त्या रेसिपी अपलोड करत जाऊ. तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण रोज नाही पण किमान आठवड्यातून दोन ते तीन रेसिपीज त्या चॅनलवरती नक्की येतील. तर आता मी चाललो आहे घरी, त्याच्यानंतर मी व्हिडिओ पब्लिक करतोय. तर मित्रांनो आता चिकन आलेलं आहे आपलं,
धुवायचं चालू.
हे इकडं चिकन धुवायला चालू आहे दोन बोटीमध्ये घेऊन. आज चिकन थोडं कमी मागवलं आहे कारण आज एकादस आहे. हा अळणी रस्सा आपला उकळी येतोय, तांबडा पण रस्सा झालाय बनवून. तंदूर अजून पेटतोय, अर्धा तास लागेल अजून तंदूर याला. साडेसहा वाजलेत. काही दिवसापूर्वी साडेसहा म्हणजे अंधार पडायचा, आता दिवस मोठे होत आहेत, रात्र छोटी. अजून आपल्याकडे स्टाफ आलेला नाही आहे, त्यामुळं आतलं सेटअप पण बाहेरचा बाकी आहे, जेवण थोडंसं बाकी आहे अजून, ते बनवतो आपल्याला. तर मित्रांनो आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. शिवणशाहचं आहे इकडे हॉटेलवरती, कारण घरातले गेले तर एका पाहुणा आजारी आहे त्यांना बघण्यासाठी. आता त्याला खाण्यासाठी एग रोल करायला चालू आहे. हा पराठा भाजून घेतला आहे आपण. हे बॉईल अंड्याची आणि कच्चा अंड पण तेलामध्ये भाजलं आहे, त्याचं स्टफिंग आहे.
तर हा याच्यावरती विभाग आपल्याला कांदा टाकलाय, हा लिंबू थोडासा. याच्यामध्ये तुम्ही सॉस टाकू शकताय, टोमॅटो सॉस टाकू शकताय. तुम्हाला जर पाहिजे चायनीज फ्लेवरमध्ये तर सोया सॉस टाका किंवा चिली सॉस पण टाकू शकता, डिपेंड तुमच्यावरती आहे. तर माझ्याकडे फक्त टोमॅटो केचप होता तो टाकलाय. आता याला केलं रोल. आणखीन आपल्याला पाहिजे तसं कट करून घ्यायचं आहे. डायमंड शेप तर डायमंड शेप, एकदम गोल पाहिजे तर गोल, जसं पाहिजे तसं तुम्हाला. लहान मुलांना करून द्यायचं, मस्तपैकी खात बसतात. हे आपलं कटिंग केलेलं आहे आपण. ही आपली पहिली ऑर्डर आली आहे चिकन फ्राय, दोन पार्सल आहेत. सुरुवातच पार्सलची झाली, आज एकादश आहे.
एक किलो सिक्स्टी फाय.
तर मित्रांनो आता आपल्याकडं पार्सल जे काल गेलं होतं शेवटला एकदम, त्याच ग्राहकांचा परत आज पार्सलची ऑर्डर आहे. चार व्हेज थाळ्या त्यांच्या पार्सल बांधले आहेत. पाठवत होतो तोपर्यंत त्याने परत फोन केला, त्यांना चिकन सिक्स्टी फाय पाहिजे अर्धा किलो. ते तळायचं चालू आहे. आता हे सिक्स्टी फाय माझ्याकडे कमी पडत होतं तळायचं, आता मॅरिनेट करून ठेवलं आहे अजून, त्याला एक दहा मिनटं तरी थांबायला लागणार मॅरिनेट होई तोपर्यंत. त्याच्यानंतर मग ते तळणार. आता जे आहे अवेलेबल होतं तेवढं मी तळतोय. हे आपण चिकन सिक्स्टी फाय मॅरिनेट करून ठेवलं, पण याला दहा ते पंधरा मिनटं तरी थांबावं लागणार बरोबर. हा मसाला जो आहे तो चिकनमध्ये त्याचा फ्लेवर उतरण्यासाठी ॲक्च्युली अर्धा तास थांबायला पाहिजे, पण ते बोलले तर असू देत, जरासं लवकर द्या. आता एक पंधरा मिनटं तरी थांबा म्हणून सांगितलं आहे, कारण तसंच दिलं तर तुम्हाला ते चवीला चांगलं लागणार नाही. त्याच्याविषयी एक पंधरा मिनटं थांबा, पाठवून देतो म्हणून. आता याला एक दहा पंधरा मिनटं थांबूया, त्याच्यानंतर तळून मग त्यांचं पार्सल करून पाठवून देऊया. तर मित्रांनो झालेत आता पंधरा वीस मिनटं चिकन आपलं सिक्स्टी फायसाठी मॅरिनेट करून सोडले तेलामध्ये. मगाशी सात वाजता जे करून ठेवलं होतं संध्याकाळी ते आपण तळून घेतले सगळं. आता हे तळून घेतोय.
तर हे एका कंटेनरमध्ये पार्सलला ठेवलं आहे, बाकी अजून एक कंटेनर भरेल, तळायला सोडले परत. आणि आज एकादस आहे, ग्राहक थोडे कमी आहेत, पण पार्सलच्या ऑर्डरच मगापासून बऱ्याचशा जात आहेत. पहिली ऑर्डर गेली आपली पार्सलचीच, आता त्याच्यानंतर ही शाकाहारीची ऑर्डर गेली पार्सलची, आणि आता ही सिक्स्टी फायची पण पार्सलची ऑर्डर आहे. ताटं खूप कमी गेलेत पण पार्सल जाते. ही आपली पुढची ऑर्डर आली आहे चार चिकन फ्राय, आणखीन एक स्पेशल व्हेज आहे. आता चार चिकन फ्राय लावायला चालू आहे. ही त्यांचं चिकन फ्राय होत आहे. शाकाहारीचा मेंबर अजून आलेला नाही आहे, त्यांची ऑर्डर ते आल्यानंतर लावायला सांगितले. तोपर्यंत आपण या चिकनच्या चार ऑर्डर पॅक त्यांना पिकअप करून देऊ, म्हणजे तोपर्यंत येतीलच ते. हे आपलं ग्रीन चिकनची ग्रेव्ही इकडे तयार होते, तिकडे आपलं चिकन फ्राय तयार होत आहे. ही आपली ताटं तयार झाले, त्यांचे रोट्या लावायचे आहेत. चिकन फ्राय चार. स्पेशल व्हेज ज्यांची ऑर्डर आहे ती अजून आलेले नाही आहेत, तेव्हा पहिला ही ऑर्डर पिकअप होते. शाकाहारी ताटाची तयारी अशी केली नाही कारण ते येतील पण नाहीत. ऑर्डर बनवल्यानंतर परत कॅन्सल करून घ्यायची नाही. चला, ऑर्डर पिकअप होते. आज सिटिंग ग्राहकापेक्षा पार्सलच्या ऑर्डर जास्त गेल्या. काल पण पार्सलची होती संध्याकाळ करून, आणि आज सुरुवातच पार्सलची झाली आणि मध्यंतरी पण पार्सलची ऑर्डर गेल्या बऱ्यापैकी. हां, जाऊ दे, स्पेशल व्हेज. तर मित्रांनो आपली क्लोजिंग झालेली आहे. हॉटकेस वगैरे किचनची साफसफाई पूर्ण झाली आहे, बाहेरचं पण आवरलं आहे बऱ्यापैकी. तर आता आम्ही निघतोय घरी. आज बिझनेस ताटं वगैरे जास्त नाही, पण पार्सलची ऑर्डर आज खूपच जास्त होती. त्याच वेळेला थोडी ताटं आली, पण ती पार्सलची घाई असल्याकारणानं ती व्हिडिओ करता आले नाहीत. कारण जेवणाची कधी थाळी मेन म्हणजे पार्सल ऑर्डर आली तर ती पार्सल बांधण्यामध्ये इतका वेळ लागतो. बरेच आयटम आहेत आपल्या थाळीचे, आणि चिकन थाळी म्हणजे तर तुम्हाला माहिती आहे अकरा पदार्थ आहेत आपले, आणि ते अकरा पदार्थ बांधायचे म्हणजे वेळ लागतो. कस्टमर इथे येऊन जेवलेलं बरं वाटतं, पण ती थाळी एखादी पार्सल करायची म्हटल्यानंतर वेळ जास्त जातो आणि एकावन्न सात आठ सात आठ थाळ्या जर पार्सल आल्या तर खूपच जास्त वेळ होतो. असो, आज बिझनेस पार्सलकडून ओढून आलाच. बाकी शेवटचा आपला एक टेबल आला, ग्रुप होता पाच सहा जणांचा, त्याच्यानंतर पार्सल गेली बऱ्यापैकी. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.